अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प शेती क्षेत्रासाठी निराशाजनक आहे. मोठमोठ्या घोषणा व पोकळ वल्गना केल्याचं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केली आहे. आज सादर झालेल्या अर्थसंकल्पावर राजू शेट्टी यांनी परखड मत मांडलंय. कृषीप्रधान देशात कृषी क्षेत्राऐवजी पर्यावरण पूरक खेळण्याचा हब बनवण्याची घोषणा जर हे सरकार करतंय, तर या केंद्र सरकारचा शेतीविषयक वेगळा दृष्टिकोन स्पष्टपणे दिसतोय, असंही मत राजू शेट्टी यांनी व्यक्त केलंय.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज जो काही अर्थसंकल्प सादर केला तो शेती क्षेत्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत निराशाजनक आहे. पोकळ घोषणा, मोठमोठ्या वल्गना, आत्मनिर्भरसारखे शब्द याच्या व्यतिरिक्त या अर्थसंकल्पामध्ये काहीच नाही. रासायनिक खताच्या वाढत्या किमती आणि त्या किमती नियंत्रित करण्यासाठी खतावरच्या सबसिडीमध्ये वाढ करण्याचं काही निर्णय घेतलेला या अर्थसंकल्पामध्ये दिसत नाही. त्याचबरोबर साखर उद्योग असेल, अन्न प्रक्रिया उद्योग असेल, यासाठी विशेष सवलती काही नाहीत. एका बाजूला उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे आणि त्या उत्पादन खर्चावर नियंत्रण करण्यासाठी म्हणून काय उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे, ती उपाययोजना या अर्थसंकल्पामध्ये कुठंच दिसत नाही. डाळीच्या बाबतीत आत्मनिर्भर करण्याची वल्गना केली जाते, परंतु मोठ्या उद्योगपतींना डाळ आयात करण्यासाठी परवानगी दिली जाते. मग या धोरणाचा उपयोग काय? डाळ असो किंवा तेलबिया असो, या बाबतीत जर का आत्मनिर्भर करायचं असेल तर खऱ्या अर्थानं हमीभावाचा कायदा करून दिला पाहिजे. कारण जोपर्यंत शेतकऱ्याला मला हमखास गॅरंटेड एवढे पैसे डाळीतून, मग ते डाळ पिकं असतील, सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल किंवा वाटाणा असेल, यातून मिळणार अशी खात्री त्याला होत नाही, तोपर्यंत डाळवर्गीय पिकाकडे शेतकरी वळणार नाही. तीच किसान क्रेडिट कार्ड 3 लाखावरनं 5 लाख रुपये केले, परंतु कर्ज वाढवून काय उपयोग? आधीच शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि ज्यांना खरोखरच कर्जाची आवश्यकता असते, या किसान क्रेडिट कार्डामध्ये 12 महिन्याच्या आत कर्ज परत करावं लागतं, तरच 0% व्याजाचा फायदा होतो. परंतु केळी आणि ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना 12 महिन्यामध्ये कर्ज परत करणं शक्यच नाही. मग ह्या योजना नेमक्या कुणासाठी आहेत, कशासाठी आहेत? साखर उद्योगाच्या संदर्भामध्ये काहीच नाही, रासायनिक खताच्या किमती नियंत्रित करण्यासाठी काहीच उपाययोजना नाही, अन्न प्रक्रिया उद्योगासाठी काहीच नाही. जर अतिरिक्त उत्पादन झालं तर प्रक्रिया उद्योगाला चालना दिली पाहिजे आणि अतिरिक्त उत्पादन प्रक्रिया उद्योगाकडं वळवलं तरच किमती स्थिर राहतील. पण या संदर्भामध्ये काहीच उपाययोजना याच्यामध्ये केलेलं नाही. जर नवनवीन तंत्रज्ञान कापसात आणायची भाषा करता तर मग बीजी कापसाला देशामध्ये आणायला बंदी का? आणि त्याच बीजी कापसापासून तयार झालेलं सरकी तेल मात्र परदेशातून आयात होतं. त्याच बायोटेक्नॉलॉजीतून तयार झालेली जी काही बियाणं आहेत त्यातून तयार झालेल्या सोयाबीनचे पदार्थ सगळे भारतामध्ये आयात होतात. मग इथल्या शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य का नाही, हा माझा केंद्र सरकारला सवाल आहे.